अवघड रस्त्याने किल्ला नाही चढलो तर आपण किल्ला काय चढलो. उत्तर कोकणामधील palghar जिल्ह्यामधील महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक असणारा हा तांदुळवाडीचा किल्ला आणि याच किल्ल्यावर आपल्याला बघायला भेटतात कातळ खडकामध्ये कोरलेल्या पाण्याच्या टाक्यांचा भरपूर मोठा असा समूह. मित्रांनो, पुरातन काळापासून समुद्रकिनाऱ्यावरील बंदर ते घाटमाथ्यावरील बाजारपेठा यांना जोडणारे घाटमार्ग तसेच नदीमार्ग अशी मालवाहतूक व्यवस्था होती. तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी याचे महत्त्व ओळखून याच मार्गामध्ये अनेक दुर्ग शृंखला बांधल्या. याच मार्गाच्या व परिसराच्या रक्षणासाठी व देखरेखीसाठी वैतरणा नदी मार्गही याचाच भाग. आणि याच वैतरणा नदी मार्गावर एक महत्त्वपूर्ण किल्ला आहे, तो म्हणजेच तांदुळवाडीचा किल्ला. आणि याच तांदुळवाडीच्या किल्ल्याचा आजचा आपला प्रवास. मुंबईहून हा किल्ला 100 किलोमीटरच्या आसपास. safhale हे या किल्ल्याजवळचे रेल्वे स्टेशन. दादरवरून आपण डहाणूच्या लोकलने safhale स्टेशनला पोहोचून safhale ते तांदुळवाडी STचा प्रवास करून आपण तांदुळवाडी गडाच्या पायथ्यापर्यंत पोहोचू शकतो. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये sharad kortekar vlog या यूट्यूब चॅनलवर. भाई आज आलोय आपण palghar जिल्ह्यामधील तांदुळवाडी या किल्ल्याला भेट द्यायला. म्हणजे तांदुळवाडी किल्ला हा palghar जिल्ह्यामधील महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक आहे. असा हा तांदुळवाडीचा किल्ला, किल्ल्याच्या पायथ्याचं गाव म्हणजेच तांदुळवाडी आणि याच गावावरनं या किल्ल्याला नाव पडलं असावं tandulvadi fort. रात्री पुण्यावरून निघालो 2:30 वाजता. 2:30 वाजताच्या एक्सप्रेसने आपण पुणे स्टेशनवरनं बसून दादरला आलो आणि दादर ते डहाणूची लोकल पकडून आपण आलो safhale या गावाला. safhale या गावाला उतरल्यानंतर तिथून तांदुळवाडी किल्ल्याच्या बेस विलेजपर्यंत जाण्यासाठी ST आहे, पण ती ST भाई आपली चुकली, कारण 6:45ची ST होती, आपण पोहोचलो 7 वाजता तिथं, त्यामुळंच ST चुकली. त्यानंतर 7:45ला ST होती, त्यामुळेच आपण दुसऱ्या STने येऊन, मला वाटतं ती वरईची ST होती, त्या दुसऱ्या STने येऊन आपण तांदुळवाडीच्या गावाकडे जाणाऱ्या फाट्यावर उतरलो आणि त्या फाट्यावरनं 1.5 किलोमीटर आपण तांदुळवाडीपर्यंत चालत जाणार आहे आणि तांदुळवाडीमधून चालू करणार आहोत तांदुळवाडी किल्ल्याचा ट्रेक. असा हा ओव्हरऑल रात्रीपासूनचा आपला प्रवास. ट्रेक चालू झाल्या झाल्या मस्त स्वागत झालंय आपलं असं चारही बाजूने मस्तपैकी कुत्री भुकतात ते.
डोंगराचा एकच टप्पा चढायला चालू केलाय आणि पूर्णपणे हा जंगल ट्रेक आहे आणि हा जंगल ट्रेक केलेला आहे आत्ता आपण चालू. मस्तपैकी अशा दोन्ही बाजूच्या झाडीमधून वळलेली पायवाट जाते गडावर. हो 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 हो, भरपूर दिवसांनी ट्रेक करतोय आपण, त्यामुळं भरपूर दिवसांनी डोंगरी किल्ल्याचा ट्रेक करतोय, त्यामुळं भरपूर असा दम लागलेला आहे. हो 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 भाई, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा जंगल ट्रेक करत असता आणि आड रानामध्ये जंगली पायवाटा आपल्याला मिळलेल्या असतात भरपूर, तेव्हा अशा जर पायवाटा जास्त दिसल्या आपल्याला किंवा दोन पायवाटा एका जागेवर जुळतात ते, तर तिथे काहीतरी खुणा करत चला. जसं की ह्या अशा काहीतरी खुणा करा म्हणजे तुम्हाला जाताना परफेक्ट समजेल की आपण या बाजूला जायचे. तेव्हा रस्त्यामध्ये काहीतरी खुणा करत चला, दगडी ठेवा किंवा झाडाच्या फांद्या वगैरे तोडा, असं काहीतरी करा. पण मोठ्या झाडाच्या फांद्या तोडू नका भाई, आफ्टर ऑल जंगल आहे, जंगलाची नासधूस करणं हे बरोबर नाही आहे. तेव्हा आपल्या छोट्याशा अशा वाळलेल्या झाडांच्या फांद्या किंवा आपण एखादा दगड ठेवून लँडमार्क करू शकतो, मार्क करू शकतो की आपल्याला इकडे जायचं.
या किल्ल्यावर चढण्यासाठीचा जवळपास ट्रेकचा सर्वच मार्ग जंगलातून असल्याने सावधानता बाळगावी लागते. गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक तांदुळवाडी या गावातून तर दुसरा लालठाणे या गावातून. गडावर चढताना सुरुवातीला मळलेली पायवाट तर त्यानंतर डोंगराच्या चढाईची पायवाट आहे. डोंगराच्या चढाईची पायवाट ही दमछाक करणारी आहे.
मित्रांनो, जवळजवळ अर्धा तासाची पायपीट केल्यानंतर आपण अशा पठारावर पोहोचतो जिथं आपल्याला बोर्डसुद्धा बघायला भेटतो. पण या बोर्डच्या समोर आपल्याला दोन रस्ते बघायला भेटतात. ते एक डोंगराच्या या बाजूने आलाय आणि दुसरा आपण तांदळवाडीकडनं आलो आणि दुसरा हा मे बी लालठाणे या गावामधून येत असावा. हे दोन रस्ते मग या पठारावरती एकत्र होतात आणि इथून एकच रस्ता गडाकडे जातो. हजेरी माळावर आल्यानंतर दोन रस्ते फुटतात. ते उजव्या साईडचा जो रस्ता आहे तो मे बी भरपूर सोपा आहे आणि डाव्या साईडचा जो रस्ता आहे तो अवघड रस्ता आहे. पण भाई अवघड रस्त्याने किल्ला नाही चढलो तर आपण किल्ला काय चढलो, त्यामुळे आपण थोडासा थ्रिलिंग रस्ता निवडूया, मग उतरताना तिकडून उतरूया. भाई हे जे कातळ टप्पे आहेत ना, हे बघा, हे थ्रिलिंग पावसाळ्यामध्ये पावसामुळे संपूर्ण शेवाळ चढणार ह्याच्यावर आणि संपूर्ण हे पॅचेस घसरडे आणि निसरडे होणार. त्यामुळे पावसाळ्यामध्ये शक्यतो हा या बाजूचा रस्ता टाळा. गड चढून आल्यानंतर जो रोड आल्यानंतर आपल्या समोरच लांब वैतरणा नदी, हे बघा या बाजूला बघा, चढून आल्यानंतर वैतरणा नदी ज्या ठिकाणी अरबी समुद्राला मिळते तिथं समोर आपल्याला अर्नाळा हा किल्ला बघायला भेटतो. आणि बरोबर किल्ल्याच्या या बाजूला बघितलं असता वैतरणा नदीच्या पलीकडे आपल्याला takmak killa बघायला भेटतो.
किल्ल्याच्या इतिहासामध्ये डोकावले असता हा किल्ला कोकणावर राज्य करणाऱ्या शिलाहारांनी बांधला असावा. 1454 दरम्यान गुजरातच्या सुलतान बहादूरने अलाउद्दीन याला किल्ल्याचा किल्लेदार म्हणून नेमले. पुढील काळामध्ये 1730 ते 31 मध्ये पोर्तुगीजांच्या वाढत्या अत्याचारामुळे पेशव्यांनी कोकणाची मोहीम आखली व हा किल्ला जिंकून याचबरोबर भिवंडी, केळवे, मनोरे आदी ठाणे जिंकली. परंतु पोर्तुगीजांबरोबर झालेल्या तहामुळे हे किल्ले पुन्हा त्यांना द्यावे लागले. त्यानंतर पुढील काळामध्ये 1737 मध्ये पुन्हा हा किल्ला मराठ्यांनी जिंकून यावर मराठ्यांचे ठाणे प्रस्थापित केले. गडावरून वैतरणा नदीचे पात्र अगदी दूरपर्यंत दिसते. तसेच सूर्या नदी व वैतरणा नदी यांचा संगम ही अगदी गडाच्या समोरच, त्यामुळे निसर्गाच्या सौंदर्यामध्ये अजूनच भर पडते. गडावर दुर्ग संवर्धनाच्या मोहिमा राबवल्या जातात. या किल्ल्यावर बार रायगड या संवर्धन टीम मार्फत संवर्धनाची अनेक कामे केली गेलीत आणि केली जातात. याच कामांमुळे आपले गडकोट आजही चांगल्या अवस्थेमध्ये पाहायला भेटतात. यामुळे यांचे मनापासून आभार मानावे तेवढे कमीच.
फायनली गडावरील मुख्य आकर्षण म्हणजे बाई कातळात खोदलेली ही पाण्याची टाकी. इतक्या मोठ्या प्रमाणावर कातळात खोदलेली पाण्याची टाकी आहेत म्हणजे या गडाचा वापर पुरातन काळामध्ये किती मोठ्या प्रमाणावर होत असावा व या किल्ल्यावर किती मोठ्या प्रमाणावर राबता असावा हे भाई हे पाण्याची टाकी स्पष्ट करतात. हे बघा, भरपूर कमी किल्ल्यांवर असे पाण्याची टाकी बघायला भेटतात, त्यापैकीच एक म्हणजे तांदुळवाडीचा किल्ला. सो फायनली गडाचा ट्रेक पूर्ण करून आपण किल्ला पूर्णपणे फिरून किल्ला उतरायला घेतलेला आहे. त्याचबरोबर उतरताना आपण गडाच्या खिंडी मार्गे आपण खाली उतरत आहोत.
या हजेरी माळापासून आपल्याला दोन वाटा गडावर जाण्यासाठी आहेत भाई. आपण सुरुवातीला गेलतो त्या वाटेने, ती थोडीशी चढाईची सरळ चढणीची वाट आहे, त्या वाटेने जाणं शक्यतो टाळा. कारण उजव्या बाजूने जाणारा रस्ता हा सोयीस्कर आहे तुमच्यासाठी. त्या रस्त्याने थोडंसं पुढे गेल्यानंतर फाटा फुटतो, तिथं मस्तपैकी बोर्ड पण लावलेला आहे. त्या बोर्डापासून डाव्या साईडची वाट सरळ किल्ल्यावर जाते. त्या दोन डोंगरामधल्या खिंडीमधून गडाच्या गडमाथ्यावर वाट जाते. खिंडीमध्येच आपल्याला महादरवाजा बघायला भेटतो आणि महादरवाजामधूनच आपला गडावर प्रवेश होतो. मावशी, रस्ता बरोबर आहे का खाली उतरायचा?
बरोबर.
होय, अरे पायात तर काहीच घातलं नाही. गडाचा ट्रेक पूर्ण करून आपण पायथ्याच्या गावामधील त्या कोरड्या तलावापाशी आलोय. याच तलावापासून आपण ट्रेक चालू केला होता. तर त्या तलावाच्या पलीकडनं आपण असं गेलतो, तो असा वेड्यावर रस्ता आहे. पण तलावाच्या समोर बरोबर हे झाड आहे ना, हे बघा, हे ह्या झाडापासून एक शॉर्टकट आहे, तो बेस्ट रूट म्हणता येईल, काही चुकण्याचे चान्सेस नाही आहेत, पण सरळ सरळ रस्ता आहे हा. मे बी तो जो रस्ता आहे तो थोडा वेड्यावरून आहे तलावाच्या पलीकडचा, आणि तलावाच्या समोरचा या झाडापासला बरोबर सरळ सूट रस्ता आहे की तो सरळ डोंगराच्या पठारावर पोहोचतो. तर चला, आलोय गावात, वाजले जवळजवळ 11:45. ट्रेक चालू केला होता आपण 8 वाजता, म्हणजे जवळजवळ 3.75-4 तास झाले आपल्याला ट्रेक करून खाली यायला. वर चढण्यासाठी 1-1.5 तास पुरतो, कारण आपण आफ्टर ऑल शूटिंग वगैरे करत गेलो त्यामुळे आपल्याला वेळ लागला. 1.5 तास भरपूर होतो गडावर पोहोचण्यासाठी, आणि उतरण्यासाठी भाई आपण तास सव्वा तासामध्ये उतरतो खाली. तर पोहोचतोय गावामध्ये. आता तांदुळवाडी या किल्ल्याचा व्लॉग संपूया आणि दिवसभरामध्ये आपल्याकडे अजून भरपूर असा वेळ शिल्लक आहे, त्यामुळेच आत्ता आपण kaldurg या किल्ल्याचा ट्रेक करूया जो palghar आहे. तर त्या किल्ल्याचा प्रवास चालू करूया आणि तांदुळवाडी या किल्ल्याचा ब्लॉग संपूया.